नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या गव्हाचे उत्पादन जे आहे ते दुप्पट होणार आहे. मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण गव्हाला नत्राचं प्रमाण देतो, कारण त्यांची उंची जी आहे ते वाढण्यासाठी आपण नत्राचा उपयोग करतो आणि गहू आपला उंच जातो. पण मित्रांनो, उदाहरणं पाहिले तर आपल्या लोंबी ठुशी म्हणाल का तरी चालेल, लोंबी म्हणाल तरी चालेल. तर मित्रांनो, त्यामध्ये त्या 10 दाण्याचे आपण घेतले तर त्यामध्ये 7 दाणे हे लहान असतात आणि 3 दाणे हे मोठे असतात. त्यामुळे आपले उत्पादन जे आहे ते घटतं आणि उत्पादन जास्त निघत नाही. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला आज असा उपाय सांगणार आहे की त्यामुळे तुमचे उत्पादन जे आहे ते दुप्पट होणार आहे. तर मित्रांनो, आपण नत्र दिल्यामुळे गव्हाची उंची वाढते, पण त्याला पोटॅशचे प्रमाण जे आहे ते कमी मिळाल्यामुळे त्याची उंची म्हणजे दाणे जे आहेत ते मोठे होत नाहीत. त्यासाठी मित्रांनो, आपण स्वस्तात स्वस्त अशी एक शेवटची फवारणी घ्यायची आहे. त्याची म्हणजे ती अवस्था म्हणजे पोटऱ्यात आल्याच्या नंतर ठुशा बाहेर पडल्यानंतर आपण त्याला एक फवारणी करायची आहे, ते म्हणजे 05234. मित्रांनो, त्यासाठी जास्त खर्च पण येत नाही. त्यासाठी खर्च म्हणजे 150 ते 200 रुपये खर्च येणार आहे. मित्रांनो, स्वस्तात अशी फवारणी करून आपण आपल्या गव्हाचे उत्पादन जे आहे ते दुप्पट करू शकतो मित्रांनो. आणि त्यासोबत जर तुम्ही एखादं टॉनिक जर घेतलं तर त्यामध्ये आणखीनच उत्पादनामध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही इजिस्टीम किंवा दुसरं कोणतेही टॉनिक साधं स्वस्तात मस्त असं घेऊ शकता आणि तुमच्या गव्हाचे उत्पादन हे वाढवू शकता. तर मित्रांनो, या माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवला होता. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.